श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे भूतलावरील आध्यात्मिक नंदनवन. पंकजा मुंडे. स्वामी समर्थांवरील श्रद्धेमुळे आज खास स्वामींच्या दर्शनाकरिता अक्कलकोटला आले. स्वामी दर्शनानंतर कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांचे मनोगत. श्रीशैल गवंडी, दिनांक 7/6/2025, अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांचे मूळस्थान असलेले श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानमुळे अक्कलकोटचा भौगोलिक विस्तार होत आहे. ती सर्व स्वामी समर्थांची किमया आहे. श्री स्वामी समर्थांच्या जागृत वास्तव्यामुळे येथे अनेक भाविकांची आवक वाढत चालली आहे. अनेक भाविकांची स्वामी समर्थांवरील श्रद्धा अढळ आहे. ही श्री स्वामी समर्थांचे येथे जागृत वास्तव्य असल्याने स्वामींचे मूळस्थान असलेले येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे भूतलावरील आध्यात्मिक नंदनवन असल्याचे मनोगत महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण, हवामान बदल आणि पशुसंवर्धन मंत्री, कॅबिनेट मंत्री तथा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. तत्पूर्वी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे व आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांना पंकजा मुंडे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मुंडे यांच्या श्री स्वामी समर्थांच्या दर्शनानंतर मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे चेअरमन व प्रमुख महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांनी पंकजा मुंडे यांचा श्री स्वामी समर्थांच्या कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यांना पंकजा मुंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पुढे बोलताना पंकजा मुंडे यांनी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे मुंडे कुटुंबियांचे श्रद्धास्थान आहे. मी व माझे कुटुंबीय श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहोत. ज्या ज्यावेळी या भागात यायची संधी मिळते त्यावेळी नक्की स्वामी दर्शनाचा लाभ घेतो. परंतु आज खास स्वामी समर्थांच्या दर्शनाकरिता येथे येऊन स्वामी समर्थांचे दर्शन घेतले व येथे बसून शांत चित्ताने स्वामी समर्थांचे नामस्मरण, नामजप केले आहे. हा आनंद जीवनाला एक अतिमहत्त्वाचं समाधान देणारा ठरणार आहे. माझ्यासारखे अनेक स्वामी भक्त येथे दररोज येतात. त्यांच्या सोयीसुविधांना प्राधान्य देण्याचे काम मंदिर समितीच्या वतीने समितीचे प्रमुख महेश इंगळे हे अत्यंत कुशलतेने हाताळत आहेत. हे कार्य पाहून ही अत्यंत समाधान वाटले. भाविकांना येथे विविध धार्मिक कार्यक्रम करण्याकरिता वारंवार नेहमी संधी देऊन विविध आध्यात्मिक उपक्रम राबविले जातात, ज्यामुळे स्वामी समर्थांच्या भक्तीचा प्रचार प्रसार होण्यासाठी मंदिर समितीचा व समितीचे प्रमुख महेश इंगळे व कुटुंबियाचे मोठे योगदान आहे. या औचित्यानेही श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान भूतलावर आध्यात्मिक नंदनवन असल्याचे पुनरुच्चार पंकजा मुंडे यांनी केले. तसेच
आणि मी बघते की पर्यावरणाचा खूप खूप ऱ्हास होत आहे. अनेक गोष्टी आम्ही पर्यावरणाच्या निमित्ताने करत आहोत, पण प्लास्टिक बंदी किंवा एकदा वापरणारं प्लास्टिक पूर्णपणे बंद करण्यासाठी देवस्थानांपासून सुरुवात व्हावी यासाठी विनंती करण्यासाठी स्वामींच्या चरणी अशा आंदोलनाला यश द्यावं ही प्रार्थना करण्यासाठी मी आलेली आहे.
त्यांनी श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात पर्यावरण संवर्धन संदर्भात उपस्थितांना मार्गदर्शनपर उपदेश केले. याप्रसंगी तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष शिवशरण जोजन, तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, मान्य नगरसेवक महेश हिंडोळे, नागराज कुंभार, मल्लीनाथ स्वामी, शिवशंकर चनशेट्टी, नन्नू कोरबू, अंकुश चव्हाण, कांतू धनशेट्टी, लखन संपले, धर्मणा पाटील, अप्पी साळुंके, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाडगे, श्रीशैल गौंडी, दर्शन घाडगे, प्रसाद सोनार, श्रीकांत मलवे, सागर गोंडाळ, महेश मस्कले, समर्थ स्वामी, तुषार मोरे आदींसह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सचिन कल्याण शेट्टी माझे सहकारी आहेत, आमदार आहेत, त्यांना आम्ही ट्रस्टला देखील, मी ट्रस्टचे अध्यक्ष देखील इथे उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती केली की स्वामी समर्थ मंदिराच्या ट्रस्टने सरकारच्या पर्यावरण विभागाबरोबर मिळून या परिसरामधले जे फुलांचे दुकान आहेत, इथे जे काही प्रसादाचे दुकान आहेत, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन भाविकांना आवाहन करून संपूर्णतः एकल प्लास्टिकला बंद करण्याचा आपण एक प्रयोग करायला पाहिजे, जो यशस्वी झाला पाहिजे. स्वामींना आपण जेव्हा भक्ती अर्पण करतो तेव्हा स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात. आपण जर पाहिलं की आपल्या प्रत्येक देवांच्या बरोबर आपल्याला सृष्टीचा काहीतरी घटक दिसतो. महादेवाच्या परिवाराला जरी पाहिलं तर महादेवांच्या गळ्यामध्ये सर्पाची माळ आहे, महादेवांचं वाहन नंदी आहे, गणपती हातात आता प्लास्टिकची बॅग होती, ती चुकून आणली, तुमचा दोष नाही. आज स्वामींच्या चरणी ती पूर्णपणे अर्पण करून टाका आणि इथून पुढे कपड्याची पिशवी फक्त घ्या, प्लास्टिकची ऐवजी कपड्याची पिशवी घ्या. हे जरी तुम्ही केलं तरी आपण सृष्टीला वाचवण्यासाठी मोलाचं योगदान देऊ शकतो. घरामध्ये भाजी आता कपड्याच्या पिशवीत आली पाहिजे, फळं फुलं सगळं कपड्याच्या पिशवीत आलं पाहिजे, हे आपण सगळ्यांनी निश्चय करावा, एवढंच मी आपल्याला आवाहन करेन. आणि आपण या आंदोलनाला यश देण्यासाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना देखील बनतात. तर हे पण आपण इथला जे व्यवस्थापन आहे त्याच्यातून झालेलं आहे. तर जरूर आपण अशा प्रकारचे प्रयोग आपण केले पाहिजे आणि त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे.